नमस्कार मंडळी, आज सराफा बाजारामध्ये सोन्याच्या भावामध्ये खूप मोठी खळबळ उडाली आहे. सोन्याचे दर वाढले की कमी झाले, चला पाहूयात आजची अपडेट. भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील दररोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव हे दररोज बदलत असतात. गेल्या तीन दिवसापासून सलग सोन्याचे भाव कमी होताना दिसत आहेत. अशातच सोन्याचे भाव थोड्याफार प्रमाणामध्ये खाली उतरलेले दिसून आले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊयात आजचे सोन्याचे भाव. तर पहा, चौदा कॅरेट सोन्याचा भाव एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे पाच हजार चारशे त्रेसष्ट रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचा आजचा भाव आहे त्रेचाळीस हजार सातशे चार रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे चोपन्न हजार सहाशे एकतीस रुपये. त्यानंतर अठरा कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम अठरा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे सात हजार चोवीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे छप्पन्न हजार एकशे ब्याण्णव रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे सत्तर हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर बावीस कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम बावीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे आठ हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे अडुसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे पंच्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपये. त्यानंतर चोवीस कॅरेटचा सोन्याचा भाव एक ग्राम चोवीस कॅरेटचा सोन्याचा आजचा भाव आहे नऊ हजार तीनशे पासष्ट रुपये. त्यानंतर आठ ग्रॅम चोवीस कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे चौऱ्याहत्तर हजार नऊशे बावीस रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे त्र्याण्णव हजार सहाशे त्रेपन्न रुपये. त्यानंतर एक किलो चांदीचे आजचे भाव एक किलो चांदीचे आजचे भाव आहे एक लाख अठरा हजार एकवीस रुपये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.